बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर बारामती लोकसभा मतदारसंघ म्हणजे खासदार सुप्रियाताई सुळे किंवा शरद_पवार हे समीकरण आपण अनेक दिवसापासून पाहत आहोत. मात्र या समीकरणाला कुठेतरी छेद देण्याचा प्रयत्न काँग्रेसच्या ओबिसी सेलच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. काँग्रेसच्या ओबिसी सेलच्या वतीनं पुरंदर तालुक्यातील पिसुर्टी गावचे राजेंद्र बरकडे यांची बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारासाठी शिफारस करण्यात आलेली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाचं तिकीट हे राजेंद्र बरकडे यांना दिलं जावं असे करण्यात आलेले आहे. हेच राजेंद्र बरकडे आज आपल्याबरोबर आहेत आणि नक्की हे राजेंद्र बरकडे आहेत कोण आणि कशाच्या आधारावर ही मागणी करण्यात आली हे आता आपण जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर आहेत राजेंद्र बरकडे. बरकडे साहेब नमस्ते, स्वागत आहे तुमचं. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की बारामती लोकसभा मतदारसंघ म्हटलं की खासदार सुप्रियाताई सुळे किंवा शरद_पवार असंच समीकरण असतं, याच्यापेक्षा दुसरं समीकरण नसतं किंवा इतर पक्षातून पाहिलं तर भाजप उमेदवारी मागेल असं वाटतं, पण काँग्रेसकडून उमेदवारी मागितली जाईल आणि त्यातली त्यात काँग्रेसच्या ओबिसी सेलकडून उमेदवारी मागितली जाईल असं कधी वाटत नव्हतं. मात्र एक वेगळंच चित्र आज आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही आघाडीमध्ये आहात तरी देखील तुमच्या ओबिसी सेलनं तुमच्या नावाची शिफारस केलेली आहे, तिकीट मागितलेलं आहे, काय सांगाल?
तसं पाहिलं तर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही आत्ता बोलला की साहेबांचाच हा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो, परंतु अनेक वर्ष मी लहानपणापासून पाहतोय की साहेबांचंच या मतदारसंघावर नेतृत्व आहे, परंतु कुठंतरी आज समाजामध्ये एक बदलाचं वातावरण यामध्ये निर्माण व्हायचं बघतंय. आणि बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जर विचार केला असता तर टोटल 23 ते 24 लाख मतदान या मतदारसंघामध्ये आहे आणि 12 ते 13 लाख मतदान ओबीसीचं आहे आणि इतर समाजांचं मतदान असं मिळून यामध्ये आकडेवारी जर पाहिली असतं तर 60 ते 70% मतदान फक्त ओबीसीचंच आहे. आणि ह्या मतदान संख्येनुसार आमचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले यांचा आम्ही बारामतीमध्ये खूप मोठा मेळावा आयोजित केला होता ओबीसीचा आणि तिथं नानाभाऊ पटोले स्वतः बारामतीमध्ये आले होते आणि त्यांनी नानाभाऊ पटोलेंनी स्वतः सांगितलं होतं की बारामतीमध्ये तुम्ही तयारी करा, तुम्हाला प्रतिनिधित्व देण्याचा आम्ही प्रयत्न करू. परंतु हे सगळे करत असताना आज आपण संपूर्ण महाराष्ट्रभर किंवा संपूर्ण देशभर बघतोय की यामध्ये आमच्या काँग्रेसची भूमिका एकच आहे की मोदी हटाव या पॅटर्ननुसार आम्ही काम करतोय. आणि आमचे महाराष्ट्राचे ओबीसीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय भानुदासजी माळीसाहेब आणि महाराष्ट्राचे जे आमचे ओबीसीचे जे पदाधिकारी आहेत, आम्ही सगळ्यांनी राहुलजी गांधी, आमचे खरगे साहेब आणि आमचे ओबीसीचे देशाचे केंद्रीय मंत्री आदरणीय कॅप्टन अजय सिंग यादव यांना आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातून 48 जागापैकी 9 जागा ओबीसीला मागितलेल्या आहेत आणि त्या 9 जागामध्ये पहिली जागा आम्ही बारामतीची मागितलेली आहे आणि त्या बारामतीच्या जागेमध्ये माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील मुलाची शिफारस आमच्या महाराष्ट्र ओबिसी प्रदेशने आमच्या केंद्रीय नेतृत्वाकडे माझ्या नावाची शिफारस केलेली आहे.
खरं तर राजेंद्र बरकडे म्हटलं की एक हाडाचा कार्यकर्ता म्हटलं जातं. अगदी गावातील ज्या दुष्काळ निवारणाचं काम असेल की खड्डा खणण्याचं काम असेल, खड्डे खांदून पाणी जिरवण्याचं काम असेल, त्यापासून ते जिल्ह्याचा ओबिसी सेलचा अध्यक्ष असा प्रवास त्यांनी केला आहे. काय सांगाल या प्रवासाबद्दल तुम्ही?
गेले अनेक वर्ष आपण म्हणतो खेड्याकर चला आणि खेड्याचाच विकास झाला पाहिजे. मी माझ्या गावाचा विकास केलेला आहे आणि मी माझ्या गावाला जवळजवळ 14 पुरस्कार मिळवून दिलेले आहेत. त्याच धर्तीवर मी गावातून तालुक्यात काम करतोय, तालुक्यातून जिल्ह्यापर्यंत काम करत गेलेलो आहे आणि जिल्ह्यापासून आता राज्यस्तरावर माझ्यासारखा युवक कार्यकर्ता काम करतोय. आणि हे काम करत असताना समाजामधली जडणघडण, समाजामधले विचार, त्यामध्ये ओबिसी घटकामध्ये अनिष्ट प्रथा, परंपरा, रूढी, अज्ञान, अंधश्रद्धा, बालविवाह अशा अनेक मागासलेपण आणि मागासलेपणाच्या विचारांमध्ये अजून हा समाज बरपटलेला आहे. आणि यामधून हा समाज जर बाहेर निघायचा असेल आणि ह्या समाजाचं जर पुढं आणायचं असेल तर त्या समाजाचं नेतृत्व मला वाटतं की माझ्यासारख्या युवकाकडे जर मिळालं तर त्याचं संधीचं सोनं माझ्यासारखा मुलगा करल. त्याचं एक उदाहरण म्हणजे माझ्यासारख्या मुलांनी, खेड्यातल्या मुलांनी एका वाघर नावाच्या चित्रपटाची निर्मिती केली. त्या चित्रपटामधून या समाजाला मी एक संदेश द्यायचा प्रयत्न केला आहे की तुम्ही वाघर म्हणजे एक जाळं, ते कुठलं जाळं? विचाराचं जाळं, अज्ञानाचं जाळं, अंधश्रद्धेचं जाळं, अनिष्ट प्रथा परंपराचं जाळं. जोपर्यंत ह्या अनिष्ट प्रथा परंपराच्या जाळ्यामधून तुम्ही बाहेर पडत नाही तोपर्यंत तुमचा विकास होऊ शकत नाही. तो वाघर चित्रपटातून मी समाजाला एक त्याचा संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे आणि तो चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रभर गाजला आहे. अशा पद्धतीचं मी काम करतोय. तुम्ही गावाचा म्हणला, गावामध्ये सुद्धा मी रोज पाठे जाऊन सलग समतळपातीचे चर खांदले. अनेक दुष्काळी गाव बघतोय आमचा पुरंदर तालुका म्हणलं तर पुरंदर तालुक्याला लोकसभेला अजून आत्ता एकदा पण प्रतिनिधित्व मिळालं नाही, तर ते प्रतिनिधित्व आमच्यासारख्या मुलाला मिळावं असं आम्हाला वाटतं. आणि दुष्काळी गाव बारामतीचा सुद्धा आपण पट्टा काही भागातला बघतोय, त्या पळशी, मासळवाडी या तरडोली या भागाकडे बघतोय, अजून तिकडं सुद्धा पाणी मिळतलं नाही. मग पाण्याचा प्रश्न लोकांना भेडसावतोय. हा पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी काय केलं पाहिजे? अशा अनेक योजना माझ्या मनामध्ये आहेत, संकल्पना माझ्या मनामध्ये आहेत. आणि ह्या संकल्पना जर राबवायच्या असतील तर एक सर्वसामान्य कुटुंबातील मुलगा म्हणून काम करत असताना एक नुसतं समाजकार्य करून उपयोग नाही, त्या समाजकार्याला राजकारणाशी सुद्धा जोड असणं आवश्यक आहे. म्हणून माझ्यासारख्या मुलांनी यामध्ये उडी मारण्याचा एक निश्चय केलेला आहे. आणि पक्ष संघटना जी जबाबदारी देईल, पक्ष संघटना जो आदेश देईल त्या आदेशानुसार मी माझं काम करेल.
तर खरं तर पाहिलं तर महाराष्ट्राचं राजकारण असेल किंवा देशाचं राजकारण असेल, त्याला एक घराणेशाहीची वाघर लागलेली आहे. त्या चौकटीच्या बाहेर कोणी येत नाही. त्याच वाघरीत हा मतदार अडकून पडलेला आहे.
बरोबर.
या वाघरीतून मतदारांना बाहेर काढण्याचं काम तुम्ही करणार आहात काय?
निश्चितच आम्ही मतदारांना गावोगावी जाऊन आता जागृती करतोय आणि जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल किंवा जी राज्यघटना आपल्या संविधानाने आपल्या सर्वांना दिलेली आहे आणि त्या संविधानाचा जागर गावागावात राबवून त्या जागराची जनजागृती करून मतदानाचा जो मतदार राजाला जो अधिकार दिलेला आहे तो अधिकार तुम्ही निश्चितच चांगल्या उमेदवाराला कसा देता येईल त्याचा प्रयत्न आम्ही गावोगावी जाऊन प्रचार आणि प्रसार करण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर हे होते राजेंद्र बरकडे, ज्यांची शिफारस काँग्रेसच्या ओबिसी सेलनं बारामती लोकसभा मतदारसंघासाठी केली. त्यांच्याशी आपण आता संवाद साधलाय. ज्या पद्धतीनं राजकीय वाघर या देशामध्ये लागलेली आहे ती तोडण्याचा प्रयत्न या माध्यमातून आपण करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय.